सातबारा उतार्यातून बहिणींची नावे आधीच वगळण्यात आली होती. त्यामुळे कायदेशीर वारसांना मालमत्तेत वाटा मागण्याचा कोणताही अधिकार नाही.
एकोणीसशे ऐंशी साली दोन बहिणी मयत झाल्या. तसा त्यांचा मृत्यू दाखला एकोणीसशे पंच्याऐंशी साली सादर करून नावे कमी करण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली कोर्ट आदेशानुसार जमिनीचे वाटप झाले. त्या वाटपात कोठेही त्या बहिणीच्या वारसाने हरकत नोंदवली नाही. त्यातल्या बऱ्याच जमिनीची विक्री देखील झाली, तेव्हाही कुठल्याही वारसाकडून हरकत नाही केली. पण आता जेव्हा आम्ही उर्वरित जमिनीतील काही भाग विक्रीस काढला आहे तेव्हा हरकत दाखल केली आहे. बहिणीच्या वारसापैकी एकच वारस जिवंत आहे, हरकत ही नातवानी केली आहे, तर त्या हरकती ग्राह्य ठरते का, असा प्रश्न आपल्याला आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विचारण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला तीन भाग करावे लागतील. पहिला भाग म्हणजे मिळकतीचं स्टेटस, दुसरा भाग म्हणजे जे वारस आहे, ज्यांनी वाद घातलेला आहे त्या लोकांनी किंवा त्यांच्या आईने हक्क सोडपत्र करून दिलंय का, आणि तिसरा जो भाग आहे तो जे कोर्टाचे आदेश झाले असं म्हणणं आहे या प्रश्नामध्ये, तर त्या कोर्टामध्ये जे आहे ते हे जे वारस आहेत ते पक्षकार आहेत का.
हो. हो.
तर असे तीन भाग आपल्याला करावे लागतील. आपण पहिल्या भागाबद्दल बोलूया की या प्रश्नामध्ये असं म्हटलेलं होतं की बहिणींची नावं लागलेली होती, बहिणी मयत झाल्या, त्यांच्या मृत्यूचे दाखले देऊन आम्ही नोंदी ज्या आहेत त्या त्यांच्या नावं कमी केली. आता एखाद्या व्यक्तीचं नाव उतार्यावरून कमी केल्यामुळं त्या व्यक्तीला असलेले हक्क जे आहेत ते संपुष्टात येत नाहीत. त्यांचे हक्क ती व्यक्ती मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसांना जातात.
हम्म.
त्यामुळं या प्रश्नामध्ये किंवा या केसमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या बहिणी मयत झाल्यानंतर त्यांचे वारस रेकॉर्डावर लागलेले होते का, त्या वारसांनी हक्क सोडपत्र करून दिलेलं आहे का, किंवा त्यांनी त्यांचे हक्क सोडलेले आहेत का रजिस्टर हक्क सोडपत्राद्वारे किंवा माननीय न्यायालयामध्ये एखाद्या दाव्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
जर केवळ आपण बहिणी मयत झाल्या आहेत म्हणून त्यांच्या मृत्यूचा दाखला हा संबंधित महसूल अधिकारी यांना दिला आणि त्यांची उतार्यावरून नावं फक्त कमी केलेली असतील तरी त्यांच्या वारसांचे त्या बहिणीच्या जे हक्क आहेत जे त्या वारसांना प्राप्त होतात ते हक्क जाऊ शकत नाही. दुसरा या प्रश्नामधला महत्त्वाचा मुद्दा होता की मृत्यू दाखला देऊन बहिणीची नावं कमी केली, नावं कमी केल्यानंतर त्याच्यामध्ये वाटपाचा दावा झाला आणि त्या वाटपाच्या दाव्याच्या वेळेला सुद्धा त्या वारसांनी काही हरकत केली नाही.
हम्म. केलं नाही.
तर त्या वाटपाच्या दाव्यामध्ये त्या वारसांना प्रतिवादी म्हणून सामील केलेलं होतं का, हा मुद्दा आहे. जर का ते वाटप आणि तो वाटपाचा आदेश हा त्या वारसाच्या परस्पर झालेला जर असेल तर तो हुकुमनामा हा त्या वारसांवर बंधनकारक होऊ शकत नाही, कारण ते त्यामध्ये पक्षकार नाहीत. त्यामुळे उतार्यावर नाव होतं, ती व्यक्ती मयत झाली, मृत्यूचा दाखला दिला, त्यांचं नाव कमी केलं आणि नंतर उर्वरित सगळ्या लोकांनी जाऊन कोर्टामार्फत वाटप जरी करून घेतलं तरी सुद्धा जे त्या मयत व्यक्तीला हक्क होते, मृत्यूनंतर त्यांच्या वारसांना ते हक्क प्राप्त झालेले आहेत कायद्याने, तर ते जाऊ शकत नाहीत. तिसरा याच्यामधला भाग असा होता की त्यातल्या काही मिळकतीची विक्री झाली. म्हणजे वारसा त्या मयत ज्या बहिणी आहेत त्यांची नावं कमी केली, उर्वरित ज्या लोकांची नावं लागली होती उतार्यावर त्यांच्यापैकी काही लोकांनी मिळकतीची खरेदी खतं करून दिली आणि त्या खरेदीबद्दल सुद्धा त्या वारसांनी हरकत केली नाही.
हम्म.
आणि आता जेव्हा आम्ही मिळकतीची विक्री करतोय आमच्या, तर त्यातले एक वारस असं म्हणतोय की आमचा ह्याच्यामध्ये हिस्सा आहे. तर त्या वारसांनी किंवा त्या मयत बहिणीने जर हक्क सोडलेला नसेल तर त्यांचा हक्क हा अबाधित असतो, त्यांचं जरी उतार्यावरून नाव कमी करून घेतलेलं असलं तरी.
बर.
जोपर्यंत ते तो हा त्यांचा हक्क सोडून देत नाहीत किंवा स्वतःचा हक्क एखाद्या दस्ताने तब्दील करत नाहीत, ट्रान्सफर करत नाहीत, तोपर्यंत त्यांचा हक्क अबाधित असतो. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर का त्या वारसांना त्यांच्या आईचा, म्हणजे या केसमधील जी बहीण आहे, जी मयत आहे, त्यांचा हिस्सा मागायचा असेल तर जी विक्री करून उर्वरित मिळकत आहे तेवढ्या पुरत्याच मिळकतीमध्ये मागणार मागता येणार नाही, तर त्यांना त्या सगळी मिळकत जी आहे पूर्ण ती त्याच्यामध्ये समाविष्ट करावी लागेल, त्यामध्ये त्यांचा हिस्सा किती आहे हे सांगावं लागेल आणि त्याचं वाटप करून मागावं लागेल.
म्हणजे म्हणजे हे सगळे झालेले जे ट्रान्झॅक्शन आहे त्या प्रश्नामधले
ते यांच्या हिश्श्यावर बंधनकारक नाही अशी मागणी जी आहे
नाहीत. हा, हे सगळे ट्रान्झॅक्शन म्हणजे ह्या सगळ्या लोकांना सामील करूनच दावा करावा लागेल, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील.
सामील करून दावा करावा लागेल. परंतु प्रश्नामध्ये असं होतं की त्यांची हरकत चालेल का आणि ती हरकत ग्राह्य धरली जाईल का, तर निश्चितच त्यांची हरकत ही चालणार, त्यांचा हिस्साही जसाच्या तसा असणार जर त्यांनी हक्क सोडून दिलेला नसेल तर, आणि त्यांना त्यांचा हिस्सा वाटप सुद्धा करून मागता येणार.
हो,
केवळ मिळकतीच्या उतार्यावर एखाद्याचं नाव लागलं म्हणून तो पूर्ण मिळकतीचा मालक होत नाही, किंवा एखाद्याचं नाव कमी करून टाकलं त्या व्यक्तीच्या परस्पर तर त्या व्यक्तीचे किंवा त्यांच्या वारसांचे जे हक्क आहेत ते जात नाहीत, ते हक्क तसेच अबाधित राहतात.
बरोबर.
तर हे या प्रश्नाचं उत्तर होतं.
म्हणजे आपला प्रश्न काय होता की बाबा एकोणीसशे सॉरी अठ्ठेचाळीस साली जमीन घेतली, ऐंशी साली दोन बहिणी मयत झाल्या, मयत झाल्यानंतर त्या त्यांचं नाव कमी केलं आणि नंतर ती प्रॉपर्टी बऱ्याच लोकांना ट्रान्सफर केल्यानंतर वाटपा दावा केल्यानंतर एका वारसाने त्यात ऑब्जेक्शन घेतलं त्या बहिणींच्या. मग ह्या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेतलेलं आहे मित्रांनो. तर अशाच अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच आमची एक आपल्याला विनंती आहे की जे आपण आम्हाला यूट्यूबवर बघताय त्या लोकांनी हाईप या बटनाला क्लिक करून जास्तीत जास्त सपोर्ट करावा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करावं. धन्यवाद.
धन्यवाद.